राहाता तालुक्यातील नांदूर येथे दारासिंग डावर नावाच्या कामगार मुकादमास लुटून नोव्हेंबर 28 रोजी 5.5 लाख रुपये लंपास केले होते. या गुन्ह्याच्या तपासादरम्यान अहिल्यानगर स्थानिक गुन्हे शाखेने सहा आरोपींना जेरबंद करत श्रीरामपूर शहर पोलिसांच्या ताब्यात दिले. त्यानंतर श्रीरामपूर पोलिसांनी अधिक तपास करत असताना आरोपींकडून गुन्ह्यात वापरलेल्या दोन आणि राहाता येथून चोरलेल्या दोन अशी 1.5 लाख रुपये किंमतीच्या चार दुचाकी हस्तगत केल्या असून जेरबंद करण्यात आलेल्या आरोपींची सखोल चौकशी करत अधिक तपास सुरू असल्याची माहिती पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी दिली आहे.
दिनांक 28 नोव्हेंबर 2024 रोजी नांदूर गावाच्या शिवारामध्ये एका व्यापाऱ्याला तो त्याच्या मजुरांची रक्कम वाटण्यात जात असताना 4 इसमांनी त्याला हत्तीचा धाक दाखवून त्याच्याकडील साधारण 5 लाख रुपये जबरीने चोरून नेले होते. सदर गुन्ह्याच्या तपासात स्थानिक गुन्हे शाखेमार्फत एकूण 6 आरोपींना अटक करण्यात आली होती आणि सदर गुन्ह्याचा तपास श्रीरामपूर शहर पोलिसांकडे होता. श्रीरामपूर शहर पोलिसांनी पुढे सदर आरोपींकडे सखोल चौकशी केली असता आरोपींनी काही मोटारसायकली चोरल्याबाबत त्यांच्याकडून माहिती निष्पन्न झाली. त्यावरून आज पावे तर त्यांच्याकडून 2 चोरीच्या मोटरसायकली आणि गुन्ह्यात वापरलेल्या 2 अशा एकूण 4 मोटरसायकली जप्त करण्यात आलेल्या आहे. अधिक तपास चालू आहे.
याविषयी SNEWS MARATHI वाहिनीने घेतलेला आढावा.